पहा, लक्ष द्या. मराठी व्याकरणातला सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे क्रियापद. ठीक आहे. जर आपल्याला क्रियापद जमलं तर मराठीमधलं प्रयोग नावाचा टॉपिक जमतो. क्रियापद जमलं तर तुम्हाला वाक्य पृथक्करण करता येते. वाक्य पृथक्करणचा अर्थ होतो वाक्याचे विभाग पाडणे, वाक्य फोडणे. आजकाल तुम्हाला विचारतात उद्देश विस्तार ओळखा, विधेय विस्तार ओळखा, कर्म विस्तार ओळखा, कर्म ओळखा, है ना. आणि मराठीमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट जर काय असेल तर वाक्याचे मुख्य भाग किंवा मुख्य घटक दोन असतात. एक म्हणजे कर्ता आणि दुसरं म्हणजे क्रियापद. वाक्यात कर्ता आणि क्रियापद अतिशय महत्त्वाचा घटक असतो. कर्म नसलं तरीही वाक्याचा अर्थ पूर्ण होतो, परंतु वाक्यातले मुख्य घटक म्हणजे काय? कर्ता आणि क्रियापद. क्रियापद नसेल तर ते वाक्यच नसते, कर्ता नसेल तर ते वाक्यच नसते. काही लेकरं म्हणतील मग की बाबा भाव करतो क्रियापद आहे, भाव करतो क्रियापदामध्ये सुद्धा कर्ता असतो, पण तो क्रियापदामध्ये लपलेला असतो. लक्षात आलं का? त्या असं नाही की तो विदाऊट कर्ता आहे, तो अस्पष्ट दिसतो, अदृश्य असतो, तो क्रियापदात असतो, त्याचा भाव क्रियापदात लपलेला असतो. लक्षात आलं? कधी कधी आपण बघितलं की कर्त्यापासून निघालेली क्रिया कर्त्यावरच संपते, उलटते, त्या वाक्यात कर्म नसते, याचा अर्थ त्या वाक्यात कर्ता असतो. बरोबर आहे. म्हणजेच आता क्रियापद म्हणजे काय हा घटक आपण आता सविस्तर पाहण्याचा प्रयत्न करू. सो पहा, मराठीमध्ये क्रियापद, क्रिया अधिक पद बरोबर क्रियापद. क्रिया पद म्हणजे शब्द, पद म्हणजे शब्द. क्रिया दाखविणाऱ्या विकारी शब्दाला क्रियापद असे म्हणतात. त्याची व्याख्या कशी करतात? वाक्यामध्ये क्रिया दाखवून वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक विकारी शब्दाला क्रियापद असे म्हणतात. महत्वाचं काय बघा, वाक्यामध्ये क्रिया दाखवून वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या, काय वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. जर एखादा शब्द वाक्यात क्रियाच दाखवत असेल आणि अर्थ पूर्ण करत असेल तर ते क्रियापद होऊ शकत नाही. दोन गोष्टी त्या शब्दाला, क्रियावाचक शब्दाला परवडल्या पाहिजेत. कशा? त्याने अर्थही पूर्ण केला पाहिजेत आणि क्रियाही दाखवली पाहिजे, तरच ते क्रियापद असतं. सो उदाहरण पहा, क्रियापद क्रियापद हा वाक्याचा मुख्य घटक असतो, मी आधी सांगितलं. क्रियापदाला संस्कृतमध्ये आख्यात असे म्हणतात. त्याच्यानंतर वाक्य पृथक्करणामध्ये क्रियापदाला विधेय असे म्हणतात. फॉर एक्झाम्पल, क्रियापदाशिवाय वाक्याचा अर्थच पूर्ण होत नाही. बघा आता चिकू पेरू खाते, फार छान वाक्य आहे की नाही? काय खाते? चिकू पेरू खाते, आहे की नाही? आता चिकू एखाद्या पोरीचं नाव असते, माहित ना मला, चिकू असते, चिव असते, पेरू असते. लोक शॉर्टकट मध्ये काही काही बोलतात, है की नाही? मग पहा आता चिकू पेरू खाते ही सगळी क्रिया दाखवण्याचं काम कोण करायला?
खाते करायला लागलं. म्हणजे या वाक्यामध्ये वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक विकारी शब्द कोणता? खाते. खाते क्रियापदाचा धातू कोणता? खा. खाणारी कोण? चिकू. काय खाते? पेरू. म्हणजे पहा, एवढं डिपेंड करते या क्रियापदावर. आता राधा पत्र वाचते. वाचणारी कोण? राधा. आहे की नाही? काय वाचते? पत्र. वाक्यातली राधा कर्ता, पत्र कर्म आणि क्रिया दाखवणारा क्रियावाचक विकारी शब्द कोणता? वाचते. आता राहुल क्रिकेट खेळतो. पहा, खेळणारा कोण? राहुल. काय खेळतो? क्रिकेट खेळतो. म्हणजे ही सर्व क्रिया दाखवणारा शब्द कोणता? खेळतो. आता बघ, हरी जोरात पडला. हरी जोरात पडला. वाक्यात कर्मच नाही. वाक्यात कर्म आहे का? नाही. पडणारा कोण? हरी. पडला क्रियापद आहे. पडला काय प्रो? क्रियापद आहे. आणि पडणारा हरी आहे. पडण्याची क्रिया सुद्धा हरीवरच घडली. पण हरी पडला कसा? जोरात पडला. आता जोरात हा शब्द पडला या क्रियापदाबद्दल माहिती सांगतं, म्हणून जी शब्द क्रियापदाबद्दल माहिती सांगून अविकारी राहतात त्यांना क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. आणि हे जोरात या वाक्यातलं क्रियाविशेषण अव्यय आहे, कर्म नाही. जोरात हे काय? क्रियाविशेषण अव्यय आहे, कर्म नाही. हे कोणतं क्रियाविशेषण अव्यय आहे रे? रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. पडण्याची काय दाखवली? रीत. जाऊ द्या, तरी याच्यात क्रियापद कोणतं आहे? पडला. म्हणजे वाक्यामध्ये क्रियापद जर नसतील तर वाक्याला काहीच अर्थ प्राप्त होत नाही, वाक्य नसतेच ते. लक्षात आलं? वाक्यामध्ये कर्ता आणि क्रियापद महत्वाचं असते. पहा, क्रिया अधिक पद बरोबर क्रियापद. क्रिया दाखवणारा विकारी शब्द म्हणजे क्रियापद. एवढीच व्याख्या त्याच्यासाठी सफिशियंट नाही. म्हणून पूर्ण व्याख्या काय? वाक्यामध्ये क्रिया दाखवून वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक विकारी शब्दाला क्रियापद असे म्हणतात. क्रियापदाला आख्यात म्हणा, क्रियापदाला काय म्हणा? विधेय म्हणा. त्याच्यानंतर आपण ती एक्झाम्पल पाहिली. आता महत्वाची गोष्ट आहे, पहा, प्रत्येक कोणत्याही वाक्यामध्ये क्रिया दाखवणारा प्रत्येक शब्द, पहा, कोणत्याही वाक्यामध्ये क्रिया दाखवणारा प्रत्येक शब्द हा क्रियापद असू शकत नाही. प्रत्येक क्रिया दाखवणारा शब्द क्रियापद असू शकत नाही. जो शब्द वाक्यामध्ये क्रिया दाखवून वाक्याचा अर्थ पूर्ण करतो तोच केवळ क्रियापद असू शकतो, बाकीची क्रियापद असू शकत नाही. एक्झाम्पल सेट करतो मी. पहा, मी जहाज बुडताना पाहिले. आपण काय पाहिलं? पहा, मी जहाज बुडताना पाहिले. मी जहाज बुडताना पाहिले. या वाक्यात दोन क्रिया दाखवणारे शब्द आहेत का? आहेत ना? हो. पहिला कोणता आहे? बुडताना. कशाची क्रिया दाखवायला? बुडण्याची. दुसरं कशाचं आहे? पाहण्याची क्रिया आहे. बुडण्याच्या क्रियेने वाक्याचा अर्थ पूर्ण झाला का पाहण्याच्या? पाहण्याच्या. म्हणून या वाक्यातलं मुख्य क्रियापद कोणतं आहे? मुख्य क्रियापद आहे पाहणे. बुडताना काय? धातू साधित आहे. काय आहे? जो वाक्यामध्ये क्रिया दाखवतो पण वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही अशा अपूर्ण क्रियावाचक शब्दाला धातू साधित किंवा कृदंत असे म्हणतात. म्हणजे बुडतानाची जात कोणती? धातू साधित. कोणती? धातू साधित ही मुख्य क्रियापद. आता बघा पोरांनो, गणेश मंदिरात जाऊन आला.
दोन्ही क्रिया वेगळ्या आहेत, दोन्ही क्रिया वेगळ्या आहेत. लक्षात आलं? इथं पाहण्याची बुडण्याची क्रिया आहे. पाहण्याच्या क्रियेने वाक्याचा अर्थ पूर्ण झाला, म्हणून वाक्यातील मुख्य क्रियापद पाहिले आणि धातू साधित बुडताना. आता इथं बघा, जाऊन येतो ही क्रिया जाण्याची, ही क्रिया येण्याची. जाण्याच्या क्रियेने वाक्याचा अर्थ पूर्ण नाही झाला, पण येण्याच्या क्रियेने वाक्याचा अर्थ पूर्ण झाला. मग या वाक्यातलं मुख्य क्रियापद काय? येतो. हे काय त्याच्यातलं धातू साधित आहे. म्हणजेच क्रियापदाचा वाक्यामध्ये एकंदरीत जर अर्थ अर्थ बघितला तर वाक्यामध्ये क्रियापदाला अतिशय महत्वाचं स्थान आहे. क्रियापद जर नसतील तर वाक्यच तयार होत नाही. कर्ता आणि क्रियापद हे वाक्याचा मुख्य घटक असतो, हे आपल्याला समजून घेणं फार गरजेचं आहे. ठीक आहे.